नमस्कार, shree swami samarth. आज आपण श्री बद्री केदार विजय कथासारचा सहावा अध्याय पाहणार आहोत. त्याआधी पाचव्या अध्यायात हेमकेदार आपल्या सैन्यासह गंगातीरी उतरले व त्यांनी रुधिरोद्गार राक्षसाचा वध केला. तर आता आपण सहावा अध्याय पाहणार आहोत. यामध्ये केदारनाथ भैरवदलासह काशीला राहिले. विश्वनाथांची स्थापना केली. सोरटी सोमेश्वर व महाकाळ यांची स्थापना केली. यामध्ये असुरांचा नाश करून विजयी झालेल्या रवळेश्वराचे दर्शन घेण्यास सूर्य उत्सुक होता, म्हणून तो नेहमीपेक्षा लवकरच प्रगट झाला. तसेच पाताळातून शेषही रवळेश्वराच्या दर्शनास आले. मग रवळेश्वर आपल्या सैन्यासह दक्षिणेतील असुरांचा नाश करण्यासाठी मिरवत निघाला. रवळेश्वराच्या जयजयकाराने आकाश भेदून गेले. हे पाहून इकडे हे सहा असुर चिंतेत पडले. त्यांनी ओळखले की हा त्यांच्या शत्रूचाच विजयध्वनी आहे. रवळेश्वराबरोबर सूर्यदेवही निघाले. ते सर्व प्रचंड सैन्य बद्रीनाथला आले. तेथे प्रथम ज्योतिर्लिंगाची स्थापना करून मग क्षिप्रातीरी, अवंतिकेला, भागीरथी तीरी, मनकर्णिका अशा सर्व ठिकाणी ज्योतिर्लिंगाची स्थापना केली. भैरवाच्या सैन्यात घोडदळ, हत्तीदळ, रथदळ, पायदळ हे सर्व होते. भैरव म्हणजेच रवळेश्वर येतोय हे कळताच हलधराने त्याला वंदन केले व तो म्हणाला, त्रेतायुगात तू राम व मी लक्ष्मण होतो. द्वापारयुगात तू कृष्ण व मी रेवतीरमण बलराम होतो. असे असताना तू मला सोडून दक्षिण दिग्विजयास का जात आहेस? मलाही बरोबर ने. हलधराची मागणी रवळेश्वराने मान्य केली व त्यांच्यासह सर्व सैन्य पुढे निघाले. ठिकठिकाणी दोन दोन तीन तीन दिवस राहून ते पुढे जात होते. असे करत ते अवंतिकापुरीस आले असताना विंध्याद्रीने रवळेश्वराचा जयघोष ऐकला. तेथे किरात वंशाचा किरात राजा राज्य करत होता. तो मोठा पराक्रमी होता. विंध्याद्रीच्या शिखरावर त्या सुचंदनाचे व गंडभैरवाचे युद्ध जुंपले. शस्त्रास्त्रांची चांगलीच जुंपली. सुचंदनाने पर्वतास्त्र टाकताच गंडभैरवाने ते वज्रास्त्राने भेदून टाकले. गंडभैरव शस्त्रास्त्रात निपुण आहे हे जाणून सुचंदनाने वैश्वानरास्त्र सोडले. गंडभैरवाने मेघास्त्राने त्याला प्रत्युत्तर दिले. सुचंदनाचे नैपुण्य पाहून गंडभैरव संतुष्ट झाला. तो म्हणाला, तुमचा मायावेष मी ओळखला आहे. तुमच्या दर्शनाने मला समाधान झाले. गंडभैरव सुचंदनाला म्हणाला, बाण चालवताना धनुष्याच्या दोरीला अंगठा न लावण्याचे कारण काय? तेव्हा त्या सुचंदनाने त्याच्या पूर्वजांची एकलव्याची कथा सांगितली. एकलव्य हा किरातच होता. त्याने द्रोणाचार्यांना गुरु मानले. त्यांची मूर्ती करून त्या मूर्तीसमोर आपले धनुर्विद्येचे शिक्षण पूर्ण केले होते. त्यावेळी एकलव्याने द्रोणाचार्यांना आपला अंगठा गुरुदक्षिणा म्हणून दिला. म्हणून अजूनही आम्ही किरात धनुष्य चालवताना त्याला अंगठा लावत नाही. असे सांगून पुढे सुचंदनाने किरातांपैकी एका पूर्वजाने श्री शिवार्चन करून कैलासपद कसे मिळवले तेही सांगितले. मग सर्वजण नर्मदेच्या दक्षिण तीरी आले. अशा प्रकारे आपण सहावा अध्याय बघितला. बद्रीकेदार कथासारच्या सहाव्या अध्यायात आपण रवलनाथांनी विश्वनाथांची स्थापना केली. मग हिंडत हिंडत कालिंदी तीरावर गेले. तेथे बलिभद्र भेटला. मग त्यांच्यासह वृंदावनी वस्ती केली. पुढे वेत्रवती तीरावर तीन दिवस राहून लक्ष्मणसह नर्मदा तीरावर उतरले. अशा प्रकारे आपण सहावा अध्याय बघितला. मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.